छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना करून हिंदू हृदय सम्राट माननीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही मानवंदना करून आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो ते महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादाजी पवार, व्यासपीठावर बसलेले राष्ट्रीय काँग्रेसचे शहर अध्यक्ष कय्यूमभाई, त्याचबरोबर अश्वाजी जाधव सरचिटणीस, त्याचबरोबर या महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित आमचे शहर प्रमुख विश्वनाथजी राजपूत, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पार्टी महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, आमचे जुने मित्र कुलकर्णीजी आणि या ठिकाणी Mahayuti चे सर्व पदाधिकारी आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक धर्माच्या लोकांनी या ठिकाणी माझ्यासाठी काम केलं, म्हणून सर्वप्रथम मी त्यांना मनापासून या ठिकाणी आभार मानतो. अनेक लोकांना वाटत होतं सीट येते का नाही येते, या ठिकाणी एवढं टफ फाईट चालली होती की लोकांना वाटलं आता ही सीट जाती का जाती, पण या शहरामध्ये सर्वसामान्यांचे काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून इतकं प्रेम मला दिलं, मला जीवनात कधी आपल्याला विसरता येणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी मी काम करण्याचा प्रयत्न पुढेही करत राहील. कारण की माननीय शिंदे साहेब आणि पूर्ण मंत्रिमंडळाने मला 606 कोटी रुपये दिल्यामुळे मी आज मध्यामध्ये 70% काम करू शकलो. 22-22 वर्षामध्ये पाणीमध्ये राहणारे लोक, त्यांना राहता येत नव्हतं, घरी दुःख झालं तर त्यांना अंत्ययात्रा घेऊन जाता येत नव्हती, 4 महिने त्यांना आपल्या मुलांना शाळेत पाठवता येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये 18-18 वर्ष जुने ते राहत होते. खरं पाहिलं तर मी महाराष्ट्राच्या सर्व शिंदे साहेबाबरोबर, उपमुख्यमंत्री बरोबर, सर्व मंत्रिमंडळाचा धन्यवाद कराल की ज्यांनी मला 606 कोटी रुपये दिले, म्हणून मी इतकं काम या ठिकाणी करू शकतो. कारण की शेवटी काम करत असताना आपण पर्याय असतो, नारळ फोडून जातो असं नाही. आपण पाहिलं असं कुठेही विचारा, जिथं हात इथं काम केलं असेल दुसऱ्या दिवशी काम चालू होतं, अशा पद्धतीने पूर्ण शहरामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. ते पहिल्या वेळेस शिंदे साहेब आपल्या शहरामध्ये उतरले, सिंहगडहून आले आणि आपल्या शहरामध्ये उतरले आणि आल्यानंतर संभाजी महाराजांच्या पुतळ्याला हार टाकायला मी सांगितलं आणि मला वाटतं आजपर्यंत त्या संभाजी महाराज पुतळ्यावर इतके लोक आले नाही ज्यावेळेस शिंदे साहेब आले होते. मी त्यांना कानात एकच शब्द म्हणलो, मला काय रे प्रदीप, मला काय नाही साहेब, मला 5 कोटी रुपये द्या, मला या संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पूर्णपूजन करायचं. तिथून पुढे गेल्यानंतर आज इथं गेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पुतळ्यावर सुद्धा हार घातलं. हार घातल्यानंतर परत मी साहेबांना सांगितलं की या ठिकाणी 5 मिनिटात परत तिथेही 5 कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी मंजूर करून दिले. कारण की शेवटी जात पात धर्म कधी न पाहणारे मुख्यमंत्री आहे, सर्वांना घेऊन जाणारे मुख्यमंत्री आहे. तुम्हाला सांगतो, अण्णाभाऊ साठे असेल त्या जागी 2 कोटी रुपये दिले. म्हणजे आता तुम्हाला लोक खोटं सांगत नाही, आपल्या मतदारसंघामुळं महाराष्ट्रामध्ये इथं नाही तर महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाजाची उद्योगपतीची जसं संघटना 13 वर्षापासून बंद होती, एका तासामध्ये ती चालू करून दिली आणि यांना कोटी कोटी रुपये यायला सुरुवात सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. कारण की शेवटी काम बघताय, कामामध्ये 2 मिनिटं लावले नाही आणि ताबडतोब शिंदे साहेबांनी एक अर्ध्या तासामध्ये काम केलं. आपला बेनिफिट पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व बौद्ध समाजाला त्या ठिकाणी मिळायला लागलेला आहे. खरंच त्यांना मी मनापासून शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळाचा धन्यवाद करतो. असे अनेक उदाहरण असतील या शहरामध्ये आपण पाहिलं असेल, सर्वांना बरोबर घेऊन चालत असताना, काम करत असताना या शहरामध्ये मला एक समाज नाव ठेवू शकत नाही, कारण माझी काम करायची पद्धत सर्वात वेगळी आहे. मी कोणाच्या याच्यात नाही, आपण काम करा कामाच्या बद्दल. आज शहरामध्ये 606 कोटी होते, ख्रिश्चन समाज असेल, बौद्ध समाज असेल, तिथे हिंदू असेल, म्हणजे कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल, सर्वांच्या ठिकाणी काम करायचं कोणी विसरू शकत नाही. समोर माझा कहीम आहे, कोणी मला सांगितलं नव्हतं, कारण की शहर सुंदर दिसावं, शहरामध्ये सुंदर दिसावं म्हणून 1 कोटी सुद्धा ईदगाला त्या ठिकाणी सुद्धा आणून दिलेलं आहे. आपल्या मंदिरासाठी आजपर्यंत कुठल्याही मला वाटतं आमदारांनी आजपर्यंत आणले नसेल, मंदिरासाठी 10 कोटी रुपये या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिले. असे अनेक प्रश्न आहेत आपल्या सर्वांच्या. खरं सांगतो तुम्हाला सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वांनी एकजुटीने या ठिकाणी Mahayuti चे पदाधिकारी असतील, आमचे पदाधिकारी असतील, महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, आमचे काही जवळचे मित्रमंडळी असतील, या सर्व लोकांनी इतकं चांगलं सहकार्य केल्यामुळं आज या ठिकाणी परत लोकांना वाटत होतं काय होईल काय होईल, मला चिंता करू नका, शेवटी विजय होईल माझा, चिंता करू नका. त्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या मेहनतीने आज मी या ठिकाणी परत आमदार म्हणून या ठिकाणी बसलेलो आहे. मी आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि मी आपल्याला विनंती करतो, याच पद्धतीने आपले जे जे राहिलेले कामं असतील आपण तेही सांगा, 100% ते कामही 6 महिन्याच्या आपल्या शहरातले सर्व कामं या ठिकाणी करून देईल. परत एक वेळेस या ठिकाणी सर्व माझ्या माता बंधू भगिनी आणि सर्व ज्येष्ठ नागरिक पदाधिकारी या ठिकाणी जमलेले, मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो. असंच सातत्याने आपलं प्रेम अजून द्यावं अशी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार Pradeep jaiswal साहेब यांचा आज जो विजय झालेला आहे, हा विजय आपला एक एक कार्यकर्त्यांच्या मेहनतीने आणि आमचे जे वडीलधारी बुजुर्ग आणि महिला भगिनी यांच्या आशीर्वादाने हा विजय झालेला आहे. आणि हा विजय साहेबाचा जे झालेला आहे, मी बघितलेला आहे, आपल्या सर्वांनी बघितलेला आहे की साहेबांचे विचार आणि नेचर, साहेबाला सर्वांनी आशीर्वाद दिलेला आहे. जेव्हा आम्ही प्रचार करत होतो, रॅली आमची जात होती वार्डा वार्डात या मध्य मतदारसंघामध्ये, तो सर्वांनी सर्वांच्या मेहनतीने झालेला आहे. आणि साहेबाकडून मी आपल्याला खात्री देतो की साहेब याची परतफेड तुम्हाला 100% देतील आणि तुमच्या सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहतील असं सांगतो. आणि आज हा विजय Mahayuti आमचे Shivsena चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने झालेला आहे. सर्वांनी हा काम आपल्या खांद्याला खांदा लावून साहेबाला केलेला आहे आणि पुढेही आम्ही तुमच्या सोबत आणि साहेब आमच्या सोबत असंच आशीर्वाद साहेबाच्या आपल्या सोबत राहतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. आपले शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आपले सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार माननीय Pradeep jaiswal साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला दोन शब्द मार्गदर्शन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.